मतदारसंघातील तरुणांना रोजगार मिळावा या हेतूने कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी रोजगार मेळाव्याची घोषणा केली आहे. 18 ऑगस्ट 2024 रोजी हा मेळावा होणार असून या मेळाव्यामध्ये जवळपास 10,000 जागांकरता तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. नुकताच आमदार महेंद्र थोरवे यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी ज्या कंपन्यांमध्ये तरुणांकरता नोकरीच्या संधी उपलब्ध असतील अशा कंपनींमधील अधिकारी वर्ग देखील उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते या मेळाव्याचे पोस्टर्स प्रदर्शित करण्यात आले. त्याचप्रमाणे ज्या तरुणांना या मेळाव्यामध्ये नोकरीची संधी मिळणार नाही अशांना देखील येत्या काळात नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्या याकरता आमदार महेंद्र थोरवे यांच्यामार्फत जॉब कार्ड देण्यात येणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील 3 महिने नोकरीच्या शोधात असलेल्या तरुण तरुणींना आमदार महेंद्र थोरवे यांच्यामार्फत ज्या भागात नोकरीच्या संधी उपलब्ध असतील त्याची माहिती देण्यात येईल असं देखील सांगण्यात आलंय. त्याचप्रमाणे तरुणांना नोकरीच्या मार्गदर्शनाकरता काउन्सिलिंग केंद्र देखील करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. मतदारसंघात तरुणांना पर्यटनाच्या दृष्टीने आवश्यक मार्गदर्शन देखील केलं जाणार असल्याचं यावेळी महेंद्र थोरवे यांनी सांगितलं. कर्जत तालुका हा पर्यटनासाठी प्रसिद्ध असल्याने या भागात फार्म हाऊस तसेच रिसॉर्ट आहेत. या ठिकाणी देखील नोकरीच्या संधी उपलब्ध असतील असे देखील त्यांनी सांगितले. त्यामुळे जास्तीत जास्त गरजू तरुण तरुणींनी या मेळाव्याला उपस्थित राहून नोकरीच्या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.